मेळघाटात 2 दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावल्याने सर्वच नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. तसेच पुलांची उंची कमी असल्यामुळे सर्वच पुलावरून पुराचे पाणी वाहत आहे. त्यामुळे मेळघाटातील रस्ते आज दिवसभर बंद आहेत. बोदू गावातील शेतकऱ्यांच्या शेतात खुर्ची नदीच्या पुरात शेतातील पीक वाहून गेले आणि मोठ्या प्रमाणात बोदू गावातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. शेतामध्ये पाणीच पाणी आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मेळघाटात 2 दिवसापासून पाण्याची संततधार सुरू असल्यामुळे येथील जनजीवन विस्कळीत झाले आहे. चिखलदरा तालुक्यातील शहानूर नदी व चंद्रभागा नदीला जोरदार पूर आल्यामुळे तो बसक्या पुलावरून पुराचे पाणी वाहत आहे. पुलावरून 4 ते 5 फूट पाणी वाहत असल्यामुळे परतवाडावरून जामली मार्गे धारणी जाणारा रस्ता बंद पडला. परिणामी सर्वच गावातील शाळा बंद आहेत, वाहतूक सुद्धा बंद आहे. अतिवृष्टीमुळे बऱ्याच नदीनाल्या काठावरील शेती वाहून गेली आहे. यात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. बऱ्याच घरात पाणीच पाणी झाले आहे, तर बऱ्याच शाळा, अंगणवाडीच्या इमारतीला गळती लागली आहे. तसेच धारणी तालुक्यातील गडगा सिपना नदीला मोठा पूर आलेला असून प्रशासनाने नदी काठावरील गावांना धोक्याचा इशारा दिला आहे. चंद्रभागा शहानूर नदी ही डोंगराळ भागातून सपाट भागाकडे वाहत जाते. त्यामुळे जंगलातून पाण्याच्या प्रवाहात मोठ्या प्रमाणात लाकडे वाहून जातात. ते गोळा करण्यासाठी नदीला पूर येताच नदी काठावरील नागरिक सरपण गोळा करण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून पुरात उड्या टाकून सरपण गोळा करतात. सरपण गोळा करण्यासाठी नदी काठावरील गावातील महिला, पुरुष व लहान मुले गर्दी करताना दिसत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.